संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागलमध्ये प्रत्येक प्रभागात मतदार यादीमध्ये घोळ. प्रत्येक प्रभागात दुबार मतदान, तर एकाच पत्त्यावर छत्तीस मतदान. एक व्यक्तीचे वेगवेगळ्या क्रमांकावर चार, काही ठिकाणी दोन तर काही जणांचे तीन ठिकाणी दोन ठिकाणी एकाच व्यक्तीचे वेगवेगळ्या क्रमांकाने मतदान आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत दीपक मगर यांनी दिली. कागल नगर परिषदेची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. नुकत्याच मतदार याद्या प्रसिद्ध झाल्या असून त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे घोळ आढळून आले आहेत. दुबार मतदान आठशे बावीस, मयत मतदार यादीतून कमी न झालेले मतदान चारशे अठ्ठावन्न व एकाच व्यक्तीचे वेगवेगळ्या क्रमांकाने चार, दोन, तीन ठिकाणी मतदान आहे, असा घोळ असल्याचे दीपक मगर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी राजेंद्र जाधव, आपासाहेब हुच्चे, उमेश सावंत, विवेक कुलकर्णी, सुशांत कालेकर, सागर परीट यांच्यासह कार्यकर्ते या पत्रकार परिषदेला उपस्थित होते.
माहितीच आहे, आपल्या लोकांना देखील माहिती आहे. त्याच्यानंतर त्याच दिवशी दुपारनंतर आमच्या कागल शहराच्या प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्या आजची जी पत्रकार परिषद आम्ही आज घेत आहोत साहेब, प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झाल्यानंतर आम्ही त्याच्यावर काही अभ्यास केलेला आहे सर्व गटाने. त्या संदर्भात आज आपण ही पत्रकार परिषद प्र परिषद घेत आहोत. तर ह्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे पहिला जो आमचा एक मुद्दा आहे, तर कागल शहरामध्ये अकरा प्रभाग आहेत. अकरा प्रभाग असताना प्रभाग क्रमांक दहा मधील आम्ही जी यादीचं वाचन करत असताना सर्व कार्यकर्ते घेऊन बसून आम्ही वाचन करत असताना त्याच्यातील तीनशे बेचाळीस नावं गायब झालेली आहेत. मग ती गायब झाली कशी, काय झाली हे खरोखर आम्हाला देखील काही समजलं नाही. तर आम्ही त्याच्यावर दहा तारखेला नगरपालिकेला आम्ही तक्रार नोंद केलेली आहे. पत्रकार बंधूंना आम्ही ते तक्रार नोंद केलेली आहे आणि त्याची ओसीची पावती मी परत तुम्हाला एक दिलेली आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही उल्लेख केलेला आहे की आमचे एवढे मतदान तुम्ही घाळ घाळ केलेला आहे, घालवलेला आहे, हे साहेब बघा. ह्याच्यामध्ये दुसऱ्या कोणत्या तरी प्रभागात गेले असते तर आम्ही समजू शकलो असतो. दहा नंबरला ल लगतचा असणारा अकरा नंबर आहे, नऊ नंबर आहे, सहा नंबर प्रभाग आहे, ह्यामध्ये गेला असतं तर आम्हाला समजलं असतं. परंतु ह्या कोणत्याही प्रभागात गेलेल्या नाहीत, ही मतदार यादीच गायब झालेली आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही तक्रार केली तर तक्रार केल्यानंतर शासन प्रशासन हडबडून जागं झालं. मग त्यांच्या लक्षात आलं की बाबा ही तीनशे बेचाळीस नावं कमी झालेली आहेत. तर ह्याच्यानंतर हिची देखील माझ्याकडे यादी आहे साहेब, तीनशे बेचाळीस यादी माझ्याकडे आहे.
दोनशे त्र्याहत्तर मतदारसंघातील जी लोक घाळ झाले आहेत तिची यादी देखील माझ्याकडे आहे, तुम्हाला पाहिजे तर मी दाखवू शकतोय. तर हे आम्ही प्रशासनाला आमची विनंती आहे की ती त्यांनी त्यांची जी फायनल यादी जी प्रसिद्ध करणार आहेत त्याच्यामध्ये ही नावं त्यांनी ॲड करून यातील काही मतदान हे प्रभाग क्रमांक अकरामध्ये जाणार आहे आणि काही मतदान म्हणजे तीनशे चाळीस मतदान हे प्रभाग क्रमांक दहामध्ये जातं, दोन मतदान प्रभाग क्रमांक अकरामध्ये जात असतात. तर हे सगळे यादी त्या शासनाने त्या आमच्या यादीमध्ये प्रसिद्ध करणाऱ्या यादीमध्ये घालावं ही आमची एक कळकळीची विनंती आहे. नाही नाही इलाज तो जर नाही झाल्यास तर तुम्ही संविधानाने बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा तुम्ही हक्क, मतदानाचा हक्क दिलेला आहे, हा काढून घेत आहे आणि त्या मतदारांना तुम्ही मतदानापासून वंचित ठेवत आहे साहेब. हा एक आमचा एक नगरपालिकेला आदेश आहे, आदेश म्हणता येणार नाही, आमचं एक आव्हान आहे त्यांना. त्याच्यानंतर साहेब कागलमधील आपली जी एकूण मतदान आहे दोन हजार अकराची जनगणनाप्रमाणे चौतीस हजार एकशे सहा मत लोकसंख्येच्या आधारावर ही प्रभाग रचना झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये आताची जी मतदान करणारा ज्यांना मताचा अधिकार आहे ती लोक आहेत अठ्ठावीस हजार चारशे तेरा एवढ्या लोकांना आपल्याला मताचा अधिकार आहे. त्याच्यामध्ये तेरा हजार आठशे चौसष्ट हे पुरुष आहेत, चौदा हजार पाचशे अठ्ठेचाळीस या स्त्रिया आहेत आणि एक इतर मतदान आपल्या कागल शहरामध्ये नोंद आहे. ह्याच्यामध्ये नोंद असताना आठशे बावीस आठशे बावीस मतदान हे दुबार आमच्या निदर्शनात आलेलं आहे. आम्हाला जे आमच्या निदर्शनात आलेलं आहे तर आठशे बावीस मतदान दुबार आलेलं आहे. आपल्या अकरा प्रभाग आहेत, अकरा प्रभागमध्ये प्रभाग क्रमांक नऊ मध्ये सगळ्यात हा गोष्ट म्हणजे गांभीर्याची आहे. प्रशासन झोपले काय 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 करतंय, बी एल ओ काय करतात ह्याच्यावर खरंच प्रश्नचिन्ह आहे साहेब आमचा. तर घर नंबर एकशे एकाहत्तर त्या व्यक्तीचं मी नाव घेत नाही, घर नंबर एकशे एकाहत्तर मध्ये राहणाऱ्या त्या लोकांची मताची संख्या साहेब छत्तीस आहे. एकाच घरावर नोंद झालेले साहेब छत्तीस लोक आणि मी जे आम्ही जे माहिती घेतली त्या घरात राहणारी सहा लोक आहेत. म्हणजे एका घरात बेचाळीस लोक राहू शकतात का? तर ह्याचं आम्ही ज्यावेळी माहिती काढली तर ती मतं बीएलओनी लावलीच कशी, तिने काय केलेलं आहे हा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. आणि बूथ क्रमांक क्रमांक चौतीस व छ पस्तीस ह्या दोन मध्ये आम्हाला निदर्शनात आलेली एकशे सहा मतं आहेत. तर ही नावं कशी लावली, काय लावली हे आता बीएलओनी किंवा संबंधित प्रशासनाने हे बघणे गरजेचं आहे. ह्याच्यावर बी आम्ही खुलासा साहेब तुम्हाला आम्ही यादी देत आहोत, तुम्ही देखील ते शहानिशी करावी. कारण सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, ती चौथा आधारस्तंभ म्हणजे तुम्ही साहेब मीडिया आहे. आम्ही तुमच्यासमोर मांडू श-, मांडू शकतोय, तुम्ही हे प्रसिद्ध करावे हे आम्हाला आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे.